पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे. ती कशी व्यक्त करायची आहे आणि का करायची आहे? आपल्या पितरांसाठी आपण काहीतरी देणे लागतो आणि मग आपल्याला कोणती सेवा करायची आहे? त्याचसोबत पितृपक्ष पंधरवड्यामध्ये दुसरी कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, पण ही सेवा कधीही चुकवू नका, कारण आपले पितृ तृप्त असणं खूप गरजेचं आहे. जर ते अतृप्त राहिले तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे आपल्या पितृपक्षांमध्ये पितरांना नक्की तृप्त करा, ही सेवा आवर्जून करा. आणि हा जो शॉट आहे त्याखाली त्रिकोणावर क्लिक केलं तुम्हाला आपला मोठा व्हिडिओ पाहायला मिळेल. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व सेवा तुम्हाला व्यवस्थित समजतील आणि त्या सेवा नक्की करा आणि आपले पितृ तृप्त करा. आवडलं तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.